नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे की खरीप हंगाम जो काही दोन हजार पंचवीसचा पीक विमा आहे तो कधी येणार. तर ही प्रतीक्षा लागणं त्यांना साहजिकच आहे, कारण पीक विमा हा एक तुमच्या पिकाचा असेल किंवा इतर काही नुकसान असेल इतर कारणामुळं, तर ते नुकसान झाल्याबद्दल त्या पिकाची तुम्हाला भरपाई भेटत असते. आणि खरीपाच्या पिकाचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे, अगदी जमीन सुद्धा खरडून गेलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची एक प्रकारे कधी येणार म्हणून चाहूल लागणं हे सुद्धा तेवढंच त्यांचं खरं आहे. त्याच्यामुळे बघा, हा पीक विमा मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. जवळजवळ ज्या ज्या मंडळामध्ये समजा पन्नास टक्केपेक्षा कमी आणेवारी असेल, आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर ही आणेवारी ही जी पैसेवारी कर काढण्याचं काम आहे ते बऱ्याच जिल्ह्यांचं चालू आहे, बऱ्याच मंडळाचं चालू आहे. आणि त्याच्यामध्ये ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर लवकरच शेतकरी सुद्धा शेतकरी सुद्धा याला पात्र होणार आहेत. आता याच्यामध्ये बघा, गेल्या वेळेस कसं होतं, क्लेम करावा लागत होता, परंतु आता त्यांनी बऱ्याच प्रमाणात पद्धत बदललेली आहे. याच्यामध्ये पीक कापणीचे प्रयोग केले जाणार आहेत. आता आपण पाहिलं तर बऱ्याच मंडळामध्ये जवळजवळ सत्तर हजारापेक्षा जास्त हे पीक कापणीचे प्रयोग करायचे होते, परंतु बऱ्याच शेतातलं पीक काढलेलं होतं, तसेच काही पिकाचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी असेल, महापूर असेल, याच्यामुळे नुकसान झालेलं होतं. त्याच्यामुळे जवळजवळ फक्त साठ ते त्रेस पासष्ट हजाराच्या मध्येच पीक कापणीचे प्रयोग झालेले आहेत. त्याच्यामुळे आता पुढं नेमकं याच्यामध्ये कसं वर्गवारी वर्गवारीकरण केलं जातं हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये बघा, पीक कापणीचे प्रयोग याच्यामध्ये जे काही पन्नास टक्के आणि जे काही तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पन्नास टक्के, तर याच्यामधून जे काही पैसेवारी काढणार आहे तर याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ते पैसे भेटणार आहेत. आता शेतकऱ्यांना कसं वाटतंय की जे ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पीक विम्याचे सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते शेतकऱ्यांना कसे भेटतील याच्यासाठी आम्ही काहीतरी कंपन्यांना त्या प्रकारे सांगता येईल. तर बघा, आता सतरा हजार पाचशे हेक्टरी भेटणार का, तर हे सुद्धा अजून नक्की नाही. कारण ज्या ज्या समजा एखाद्या मंडळामध्ये पन्नास पैसे पन्नास पेक्षा कमी आणेवारी लागलेली आहे आणि पीक कापणी प्रयोगामध्ये सुद्धा त्याचं नुकसान दिसून आलेलं आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ज्यावेळेस त्यांनी प्रयोग केले तर त्याच्यामध्ये सुद्धा समजा नुकसान झालेलं आहे असं दिसून आलेलं आहे. तर अशा सर्व मंडळांमध्ये हे नुकसान भेटणार आहे. आता याची टक्केवारी किती लागणार, तर याची टक्केवारी जी काय तुम्ही ज्या पिकाचा पीक विमा भरलेला होता आणि जे काय जोखीम रक्कम होती त्या रकमेच्या हिशोबातच हे पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे बघा, साधारणतः पंधरा जानेवारीच्या पुढे ही प्रोसेस चांगल्या पद्धतीने चालू होणार आहे. साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सर्व डाटा कंपनीला प्राप्त होणार आहे आणि हा प्राप्त झालेला डाटानुसार नंतर शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे बघा, ज्या ज्या मंडळामध्ये आता आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची परिस्थिती होती, त्याच्यामुळे सर्वच मंडळं हे बाधित घोषित केले जाण्याची शक्यता आहे. कारण तशा प्रकारचा अहवाल सुद्धा शासनामार्फत दिला जाण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी असेल, महापूर असेल, याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे साधारणतः आणि आता बघा, जर कंपनीने शेतकऱ्यांना पैसे द्यायला उशीर केला तर कंपनीने त्या संबंधित शेतकऱ्याला बारा टक्के व्याजदराने हे पैसे त्यांना व्याज वरच्या जे काही रक्कम असेल त्या रकमेवरती व्याज द्यायचं आहे. त्याच्यामुळे बघा, साधारणतः आता लवकरच याची प्रोसेस सुद्धा चालू होणार आहे. आता सरकार हा जो पीक कापणी प्रयोगाचा डाटा आहे तो लवकरच पीक विमा कंपनीला दिला जाणार आहे आणि याच्यावरती लवकरच वितरणाची प्रक्रिया सुद्धा चालू होणार आहे. परंतु बघा, ई पीक पाहणी असणं हे सुद्धा बंधनकारक आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपली ई पीक पाहणी करा असं आपण वेळोवेळी सांगत होतो, परंतु अजूनही याच्यामध्ये बरेच शेतकरी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आता अशा शेतकऱ्यांसंबंधी शासन नेमका काय निर्णय घेतं हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता येत्या दिवसामध्ये जर याच्याविषयी अजून काय अपडेट आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.